एक महत्त्वाची बातमी, बीड जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीतनं महत्त्वाची अपडेट समोर येते. मुंडे पालकमंत्री असताना झालेल्या घोटाळ्याचे पुरावे आता सादर करण्यात आले अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. सुरेश धस यांनी पुराव्याचा पेनड्राईव्ह अजित पवारांकडे दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अधिकची माहिती आपण जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी दत्ता कनवाटे यांच्याकडून. दत्ता, काय सांगाल, हा पुरावा आता सुरेश धस यांनी अजित पवारांना दिल्याचं कळत आहे?
नक्कीच बीडची डीपीडीसीची बैठक साधारण एक तास झालं या ठिकाणी सुरू असल्याची आपल्याला माहिती समोर येते आणि याच बैठकीमध्ये बीड आणि धन सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्यातला वादाचा जो अध्याय आहे तो सुद्धा त्या ठिकाणी कायम असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
हम्म हम्म
कारण अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात जर पुरावे असतील तर कारवाई करू अशा स्वरूपाचं वक्तव्य केलं होतं.
हम्म
त्यावेळेला सुरेश धस यांनी सभागृहात जातानाच माध्यमांना सांगितलं होतं की पुराव्यांचा पेनड्राईव्हच मी अजित पवारांकडे देणार आहे. त्याच पद्धतीनं सुरेश धस यांनी आत्ताची ही जी बैठक सुरू आहे या बैठकीमध्ये धनंजय मुंडे यांचे जे घोटाळे आहे त्या घोटाळ्यासंदर्भातल्या पुराव्याचा एक पेनड्राईव्हच त्यांनी अजित पवार यांच्याकडे सुपूर्द केलेला आहे आणि हा सगळा जो पुरावे आहेत पेनड्राईव्ह जो सुपूर्द केला आहे त्यानंतर त्या ठिकाणी काही थोडासा चर्चा गडबड होत होती, मात्र तेवढ्यात अजित पवारांनी मोठ्या आवाजात बोलून बैठक पुढे सुरू ठेवलाय, पुढे नेण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे सभागृहात शांतता पसरलेली आहे.
हम्म हम्म हम्म
मात्र धनंजय मुंडे आणि सुरेश धस हा वाद जो आहे तो डीपीडीसीच्या बैठकीमध्ये सुद्धा पाहायला मिळतोय, कारण त्या ठिकाणी धनंजय मुंडे यांच्या विरोधातले महत्त्वाचे पुरावे पेनड्राईव्हच्या माध्यमातून सुरेश धस यांनी अजित पवार यांच्याकडे सुपूर्द केलेले आहेत. त्यामुळे सुरेश धस यांनी दिलेले पुरावे अजित पवार हे पाहतील का, ते पुराव्याची तथ्यता तपासतील का आणि त्यानंतर कारवाई होईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांचा वाद कायम असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय.
अगदी नक्कीच दत्ता, या संदर्भातले सगळे अपडेट्स तुमच्याकडनं जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर धस यांनी पुरावे सादर केल्यानंतर बैठकीत शांतता पसरल्याची माहिती या ठिकाणी मिळते. एक महत्त्वाची बातमी, बीड जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीतनं महत्त्वाची अपडेट समोर येते. मुंडे पालकमंत्री असताना झालेल्या घोटाळ्याचे पुरावे आता सादर करण्यात आले अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. सुरेश धस यांनी पुराव्याचा पेनड्राईव्ह अजित पवारांकडे दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अधिकची माहिती आपण जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी दत्ता कनवाटे यांच्याकडून. दत्ता, काय सांगाल, हा पुरावा आता सुरेश धस यांनी अजित पवारांना दिल्याचं कळत आहे?
नक्कीच बीडची डीपीडीसीची बैठक साधारण एक तास झालं या ठिकाणी सुरू असल्याची आपल्याला माहिती समोर येते आणि याच बैठकीमध्ये बीड आणि धन सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्यातला वादाचा जो अध्याय आहे तो सुद्धा त्या ठिकाणी कायम असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
हम्म हम्म
कारण अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात जर पुरावे असतील तर कारवाई करू अशा स्वरूपाचं वक्तव्य केलं होतं.
हम्म
त्यावेळेला सुरेश धस यांनी सभागृहात जातानाच माध्यमांना सांगितलं होतं की पुराव्यांचा पेनड्राईव्हच मी अजित पवारांकडे देणार आहे. त्याच पद्धतीनं सुरेश धस यांनी आत्ताची ही जी बैठक सुरू आहे या बैठकीमध्ये धनंजय मुंडे यांचे जे घोटाळे आहे त्या घोटाळ्यासंदर्भातल्या पुराव्याचा एक पेनड्राईव्हच त्यांनी अजित पवार यांच्याकडे सुपूर्द केलेला आहे आणि हा सगळा जो पुरावे आहेत पेनड्राईव्ह जो सुपूर्द केला आहे त्यानंतर त्या ठिकाणी काही थोडासा चर्चा गडबड होत होती.
हम्म
मात्र तेवढ्यात अजित पवारांनी मोठ्या आवाजात बोलून बैठक पुढे सुरू ठेवलाय, पुढे नेण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे सभागृहात शांतता पसरलेली आहे. मात्र धनंजय मुंडे आणि सुरेश धस हा वाद जो आहे तो डीपीडीसीच्या बैठकीमध्ये सुद्धा पाहायला मिळतोय, कारण त्या ठिकाणी धनंजय मुंडे यांच्या विरोधातले महत्त्वाचे पुरावे पेनड्राईव्हच्या माध्यमातून सुरेश धस यांनी अजित पवार यांच्याकडे सुपूर्द केलेले आहेत. त्यामुळे सुरेश धस यांनी दिलेले पुरावे अजित पवार हे पाहतील का, ते पुराव्याची तथ्यता तपासतील का आणि त्यानंतर कारवाई होईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांचा वाद कायम असल्याचं या ठिकाणी
अगदी नक्कीच दत्ता, या संदर्भातले सगळे अपडेट्स तुमच्याकडनं जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर धस यांनी पुरावे सादर केल्यानंतर बैठकीत शांतता पसरल्याची माहिती या ठिकाणी मिळते.
आपका वादा आईजीआई सर्टिफाइड, आपकी विरासत आईजीआई सर्टिफाइड, आपका लक्ष्य आईजीआई सर्टिफाइड, आपका हीरा आईजीआई सर्टिफाइड। क्योंकि खास पलों को चाहिए ऑथेंटिक हीरे, आपके हीरे को करिए आईजीआई सर्टिफाइड। चौदह चरण वाली ग्रेडिंग प्रक्रिया, पचास वर्षों का भरोसा।
I G I Trust Certified.
जो पहिल्यापासून चालत आलाय तोच लावायचा होता.
ह्यांना काळाच्या पाठी चालू द्या. तुम्ही निवडा नवीन बिर्ला ओपस पेंट्स.
बॉसचं जेवण खूप टेस्टी असतं.
ओ,
जेमिनीमध्ये बनवलंय भारताचं number one quality oil.
Nice.
तेवीस ब्रँड्सना क्वालिटीमध्ये हरवलं आहे.
रिअली?
गव्हर्नमेंट रेकग्नाइज टेस्टिंग एजन्सीने सांगितलंय. हो ना बॉस?
Very good.
आणि ही तुरीची डाळ आहे ना?
चण्याची डाळ आहे. खाऊन बघ.
अरे पिवळी डाळ आहे रे, खा.
तूर आणि चण्यातला फरक न समजणाऱ्यांनाही माहितीये. जेमिनीच आहे भारताचा नंबर वन क्वालिटी ऑइल, जे बनवी रोजचं जेवण हेल्दी.
Don't compromise, वापरा फक्त जेमिनी सनफ्लावर.